अध्यक्ष महोदय एक दोन मिनट औचित्याच्या मुद्द्या ऐकून घ्यायचं जरा औचित्य दाखवा अशी विनंती अध्यक्ष महोदय बार्शी येथे कालीन भगवंत मंदिर आहे जरा तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर पंत जोशी आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथजी साहेब यांच्या मंत्रिमंडळानं बार्शीचं भगवन देवस्थान हे तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर केलेलं आहे आणि त्यावेळेसपासून परंपरा अशी आहे की मराठवाडा आणि विदर्भ विदर्भातील लाखो वारकरी हे पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना आवर्जून भगवंताचं दर्शन घेतात आणि त्यानंतर एकादशी पंढरपूरला झाल्यावर द्वादशीला सुद्धा जाताना सुद्धा भगवंताचं दर्शन घेतल्याशिवाय घरी जात नाही असं हे जगातलं म्हणण्यापेक्षा भारतातलं एकमेव असं भगवंताचं मंदिर बार्शी येथे आहे माझी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की अशा या प्राचीन आणि महत्व धार्मिक महत्व असलेल्या भगवंताची शासकीय महापूजा मुख्यमंत्री महोदयांनी या पुढच्या वारीपासून सुरू करावी अशी माझी आग्रहाची विनंती या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी करत आहे सिद्धार्थ